मला नाना पाटेकर काय फोन करतात, गणेश फोन करतात, सगळे फोन करतात, आपण त्यांना रिस्पॉन्स देत नाही असं मला वाटतं. त्यांचे आता ते आता आम्ही हातखंब्याला पण पैसे देतोय किंवा सगळीकडे यायला तयार आहे. धाबडसाला चालू केलं का?
चालू आहे.
चालू केलं का? आणि कुठे चालू केलं रत्नागिरी?
आता धामणसे पेणमध्ये चालू आहे, नारायणीला चालू आहे.
धाबडसाला पण चालू आहे.
धामणसेला चालू आहे, पेणमध्ये नारायणीला
चालू आहे का? लांब म्हणजे इथं वाशिष्ठीला कसं आहे, महिना आहे, तुम्ही जास्त मशिनरी गाडी नसणार पण जास्त काळ काढू शकतो.
लांब
आता एक मागणी कशी आहे की परमनंट सोल्युशन काढा. परमनंट सोल्युशन काढण्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत, त्याला परमनंट सोल्युशन निघेल. पण हे सोल्युशन सुद्धा जे आहे ते किमान 5-7 वर्षासाठी पुढं चालणारं सोल्युशन आहे. तर आता 3 वर्षामध्ये जर तुम्ही बघितलं पाऊस पडून सुद्धा तर बऱ्यापैकी आपण बरोबर बरोबर ना?
बऱ्यापैकी चांगला फरक
कशात फरक पडला?
पाणी भरत नाही ना, पाणी चांगला फरक पडला.
सगळ्यांचाच फरक पडला काय?
आता नाही अवेलेबल होत नाही. एप्रिल महिन्यात.
ही सुरुवात आपण करतो, सुरुवात
माझं काय म्हणणं आहे की आता गणेश शिरोडकर काय होतं की आपण
त्याची NOC द्या. साहेबांनी मागे तिथे तुमच्या मॅडमनी मला सांगितलं तुम्ही NOC गाडी टाकली कोणी तक्रार केली तर तुम्ही आम्हाला तुम्ही
तलाठी जाऊन घेऊन टाकले
काय
रस्ता आणि ह्याच्यावर वाहन वगैरे आहे पाण्यात तर टाकत नाही एवढं काम करतो. तर आमच्या ठिकाणी 67 अर्ज आले होते, फक्त आता ह्या 4 वर्षात फक्त 7 अर्ज पेंडिंग आहेत.
त्या 67 अर्जापैकी किती लोकांना आपण परवानगी दिली?
तर 47 जणांना.
उचलली का 47 लोकांनी? गणेश,
ज्या तालुक्यामध्ये आता बऱ्याचशा ठिकाणी बघितलं तर मातीचा भराव होतो, मातीचा भराव होतो. मग तहसीलदार किंवा प्रांतसाहेबांनी ते एकदम ह्या ह्या अजिबात टाकायचं नाही. तुम्ही भराव टाकताय ना तर नदीतला का तुमच्या डंपर ही प्रोसिजरच होत नाही आपल्याकडे. आमचं म्हणणं ते आहे, तुम्ही गाळ आता बऱ्याचशा ठिकाणी मातीचा भराव डोंगर करून माती टाकतात, आता परमिशन हे लोक देणार, प्रांतधिकारी किंवा तहसीलदार. माझं म्हणणं ते थांबलंच पाहिजे की तुम्ही काय करा, जो कोण वेंडर असेल कोण कशाला रॉयल्टी रॉयल्टी करताय, आपल्याला जागा पाहिजे, बरोबर आहे.
चांगली सूचना आहे.
तर तुम्ही त्याला तुम्ही तुझी घेऊन जा घरून विषय मिटला.
रॉयल्टी पण सुरू केलेली आहे.
आणि रॉयल्टी पण कशी तुम्ही मला रॉयल्टी मध्ये किती लोक घाबरतात.
नाही सर,
हा गणेश, ते वाशिष्ठी नदीच्या आढाव्यासाठी मी बसलो आहे. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की आपण 15 डंपर जर आपल्याला तयार होतो.
तक्रार कोणी केली तर आम्हाला आमच्या याच्याची सर्व जबाबदार आम्ही आहोत, तर आम्हाला हमीपत्र द्या. अहो, जो माणूस गाड्या टाकणार स्वतःच्या गाडीत टाकणार, तुम्ही हमीपत्र द्या, हे द्या. आणि होतं कसं साहेब, लेडीज
ग्रुपवर पण टाकतो, म्हणजे काय असं मला तुम्ही अर्ज पेंडिंग ठेवलाय, हे नाही केलाय तरी ग्रुपवर अर्ज यादी पण टाकतो.
नाही, काय होतं, लेडीज तुम्ही कसं मी तुमच्याकडे तुम्ही जर मॅडमना भेटा, लेडीजशी बोलताना 10 वेळा विचार बघा, बोलायला कशाला पाहिजे हमीपत्र? जर स्वतः मिटिंगला साहेब सांगता की बुवा त्याला काही संमतीची गरज नाही आहे, की पाहिजे 3 किलोमीटर टाकतात सांगा तिथे टाकून द्या, विषय मिटला. हे प्रोसिजर वाढली की लोक घाबरतात, कोण मग त्यालाही काय होत नाही करायला, कोणाच्या पाठी
बघा एक मिनिट, साधं बघा. तुम्हाला
परमिशन द्या. त्याच्या पलीकडे काय अनियमितता केली तर तुम्हाला अधिकार आहे.
एक्झॅक्टली, बरोबर आहे.
मला असं वाटतं की याच्यामध्ये फार चिकित्सक पड करायची काही गरज नाही.
आता मेन प्रॉब्लेम कसा होतो?
दुसरं एक मिनिट, सीओनी सुद्धा एक प्लान द्यावा त्यांना. तुमच्या नगरपालिकेच्या ज्या जागा आहेत त्या कुठे उंच सकल जर असतील
आहे सगळ्या.
साहेब, आता जागा उपलब्ध आहे.
मेन काय साहेब, मेन प्रॉब्लेम काय होतो,
लोक काय म्हणताय, दुसरा विषय असा आहे, जागा आहे, लोक म्हणतात.
नितेश राणेंच्या तो आक्षेप विषय आहे, तो तुमच्याशी तुमचं काही झाला विषय इमिजिएटली काही
तर त्यांना काय सांगायचं?
तो जो गाळ आहे ना तिथला, तो काढला गेला पाहिजे.
काढला गेला पाहिजे. तो काढला
ते मेरिटल कोर्टामध्ये हे काय हात लावू शकत नाही.
टप्पा 3 मधला आहे सर तो.
तो खाडीपट्ट्याचा गोलपरच्या पुढचा ते पाणी काय होतं, गाळ उंच झाल्यामुळे पाणी वळतं.
अरे नितेश राणेला फोन लावा.
मग ते गिराईक येऊ शकत नाही, मोठा प्रश्न बाजारपेठेत तसं झालेलंच आहे इकडे लोकांना किंवा अशा मोकळ्या जागा आहेत तिथे
कारण बापू एक सांगू का, म्हणजे आता आपणच सगळे आहोत ना, काही नैसर्गिक आपत्तीचा सुद्धा आता आपण विचार केला पाहिजे.
केला पाहिजे.
कारण ह्याच्यासाठी मी 2 वर्ष काय करतो त्यांना माहिती आहे. म्हणजे मी फक्त मारामाऱ्या केल्या नाही तेवढ्या अधिकाऱ्यांबरोबर चिपळूणच्या आणि सातारा याच्यासाठी.
खरं खरं.
त्यांचं म्हणणं काय, तुम्ही लिहून द्या, बरोबर ना? तुम्ही मागणी करणारे जे आहेत त्यांनी लिहून द्या, आम्ही जबाबदार नाही त्याला. तर हे त्यांनी जी लाईन जी सांगितली ना त्याच्यामध्ये आम्ही बांधलं आणि तिथे उद्या नैसर्गिक आपत्ती आली त्याला डिपार्टमेंट जबाबदार नाही, असं कसं तुम्ही म्हणता?
पूर परिस्थिती.
लिहून देणार काय?
नाही पण आपण विमा
कारण आपल्याला धोका तर माहितीच आहे.
नाही, आम्ही लिहून देऊ, आम्हाला शासनाकडनं काही मदत होत नाही असं आम्ही लिहून देऊ ना.
₹1 मिळत हा. आणि विमा ₹1 मिळत नाही.
आणि दुसरं, तुम्ही जर तशीच बांधकामं केली आणि जर परत पाणी भरलं आणि त्याच्यातनं जीवितहानी झाली तर तुमचं आर्थिक नुकसान झालं, त्याला जबाबदार कोण आहे? तुम्हाला काहीच मिळत नाही त्याच्यात. हा त्याच्यातला मेन कॉन्सेप्ट आहे. तरी देखील यांना माहिती आहे, मी विधानसभेमध्ये सुद्धा यांना घेऊन गेलो होतो. सगळ्या मानसिकता त्यांची अशी आहे अधिकाऱ्यांची. मी आता दीपक कपूर साहेबांशी पण बोललो, ते तरी काय करतील? त्याच्यामुळे ह्याला काहीतरी एक पर्यायी. आता तुम्ही जसं सांगितलं की 1.5 मीटरचं ह्यानं काय ते 125 एकर आपलं वाचतंय,
गाळ काढल्यापासून.
काम एक आहे की जिथे नदी अरुंद आहे, तुमच्या रिपोर्टमध्ये पण ते आहे, ते काम तुम्ही तातडीने हातात घ्यावं असं आमचं म्हणणं आहे.
करू शकत
कारण कसं आहे की काही ठिकाणी 100 मीटर नदी आहे, काही ठिकाणी 70 मीटर आहे, तर ते तुम्ही 70 ते 100 करता येईल का तुम्हाला? तिथं पॉसिबल आहे का? त्याचा सर्वे करून शासनाला किंवा पालकमंत्री महोदय तुम्ही सांगा ना तसं
रुंदीकरण.
ना.
ते त्याच्यावर काम होत नाही आपलं. आपलं काय होतं सांगतो बघा.
त्याच्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे माहिती आहे का? हे जर सांगायचं असेल तर ज्यावेळी तुम्ही 25 वर्ष मागं जायला पाहिजे तुमच्या खात्यात, 25 वर्ष मागं जाऊन ते पात्र किती होतं ते पहिला आयडेंटिफाय करायला पाहिजे. आता त्यावेळी तुम्हाला ते पात्र एवढं छोटं दिसलं आणि आता जर मोठं झालेलं आहे तर तुम्ही काहीच करू शकत नाही. पण त्यावेळी जर मोठं होतं आणि आता जर हळूहळू छोटं झालं तर तुम्ही करू शकता.
आपण परत सगळे
मगाशी जे बोललो ना बूमचा विषय, ते काही ठिकाणी गाळ काढायला राहिला आहे.
दुसरं काय होतं साहेब, आपल्याकडं गाळ काढताना सुरुवात होते नोव्हेंबरमध्ये. ही नोव्हेंबर सुरुवात ठीक आहे, यावर्षी डिसेंबर एंड झाली. मार्च, एप्रिल, मेमध्ये साहेब जनरेशनची मागणी असते, एमपीजीची मागणी असते. आपल्या धरणामध्ये पाणीसाठा खूप असतो. आपण परवाच्या आठवड्यामध्ये 52 TMC पाणी होतं, 100 TMC. आता जनरेशन चालू असल्यामुळे गाळ काढायला मिळत नाही, हे आपल्या डिपार्टमेंटला माहिती आहे. पण त्यांनी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी मशिनरी जास्त करून काम केलं पाहिजे. जर पाण्यावर आपल्याला काम करता येत नाही, आपला डोझर पहिल्या वर्षी डोझर लावले गाळ नदीतल्या बाहेर ढकलण्यासाठी, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या वर्षी डोझर नाहीत आपल्याकडे, तर त्याची पण कुठेतरी व्यवस्था केली पाहिजे.
हे तुम्ही हे करत नाही का? तुम्हाला रिक्वायरमेंट काय आहे, मशिनरीची कसं आहे?
गेले 3 वर्ष डोझरच नाही ना आपल्याकडे.
हा का
ती मागणी सारखी होती, नोव्हेंबर फक्त आम्ही
हो, काहीतरी सांगू नका तुम्ही.
असं आहे, असं काही विषयच नाही. काम उशिरा होतो.
नाही नाही, हे काय उत्तर आहे का हो?
काहीच नाही.
हा, हे
मीच पाहिजे साहेब.
आम्ही आपलं मदत दिलाय.
उत्तर आहे? हे उत्तर आहे? नामची मशिनरी येणार होत्या म्हणून शासनानं मशिनरी लावल्या नाही. अहो, हे काय उत्तर आहे का हो? तुमच्यावर कारवाई केली पाहिजे ना. तुम्ही काहीतरी सांगू नका हो, त्यांना क्रिटिसाइज करू नका. ते काम करतायत महाराष्ट्रामध्ये, करू दे.
कंटिन्यू आहे सध्या.
हे उत्तर झालं का मला सांगा? नाम फाउंडेशन मशीन लावणार होत्या म्हणून आम्ही डिपार्टमेंटने लावलं नाही, हे उत्तर आहे याचं?
साहेब आपले
आणि परत तुम्हाला ते सांगतात, तुम्ही पण तेच सांगा.
त्यांना माहिती आहे.
नाही, त्यांना माहिती असू दे ना, मला पण माहिती आहे, मी पण जिल्ह्याचा पालकमंत्री हो. तुम्ही काहीतरी उत्तर सांगू नका. आपलं जे काय आहे ना, आपण का कमी पडलोय ते शोधा आणि पुढच्या वर्षी काम करा.
पाऊस संपता संपता काम चालू व्हायला पाहिजे.
नाम फाउंडेशनचा काय संबंध आहे?
आमचं म्हणणं पाऊस संपता संपता मशीन चालू व्हायला पाहिजे.
उद्या नाम फाउंडेशननं मशीनच लावलं नसतं तर तुम्ही काय गाळच काढणार नव्हता? हे जे उत्तर देत आहे की नाम फाउंडेशननं मशीन उशिरा लावल्या म्हणून आम्ही, काय संबंध आहे त्यांचा? हो, ते शासनाला सहकार्य करतात,
काम काय केलं हा तेच म्हणलं मी.
आपलं
तुमच्यापेक्षा दुप्पट गाळ ते काढतात असं बघायला गेलं.
मेन काय साहेब झालं माहिती आहे का?
24 तास काम करतात ते.
नाही नाही, मेन काय झालंय, मशिनरी विभाग वेगळा आणि यांचा विभाग वेगळा, त्याच्यामुळे कोणाचं कोणाला कॉर्डिनेशन नाही आहे.
सकाळी 6ला काम चालू झालं. 6 मशीन आहेत.
दुसरे सांगतो साहेब, साहेबांनी तिथली मीटिंग लावून सांगितलं की 2 महिन्यापूर्वी तुम्ही डंपर मागवून घ्या.
का पाठवलं मशीन नाही?
अहो आले नाही मिटिंगला, तुम्ही सांगितलं 7 दिवसात देतो, 2 महिन्यानं आणले मी डंपर.
नाही साहेब, तुम्ही सांगितलं तेव्हा साहेब, तुम्ही आमदार साहेबांच्या मीटिंगमध्ये स्पष्ट सांगितलं की ते डंपर साताऱ्यात आहे म्हणून आम्ही साक्षीदार आहोत.
साताऱ्यात गेले, बरोबर आहे. लगेच कुठले आले? 2
लगेच म्हणजे कुठे आले?
आता परवा आले साहेब, लगेच
महिन्यानं आले,
लगेच नाही, लगेच
दिवस.
2 महिन्यानं आले. मी त्याच्यावर तुमच्या बोललो पण तुमचं
साहेब, लगेचची व्याख्या काय तुमची?
नाही, ऐका ना साहेब, साहेब ऐका ना साहेब,
कोणाचं लक्ष नाही म्हणून.
साहेब, लगेचची व्याख्या काय?
काय झालं माहिती का, मशिनरी विभाग आणि यांचा कॉर्डिनेशन नाही आहे.
साहेब ऐका ना साहेब, तुम्ही लॉंग बूमसाठी मी आमदार साहेबांनी ज्या दिवशी भूमिपूजन केलं त्या दिवशी मी तुम्हाला गेली वर्षभर सांगतो की आपल्याकडं पाणी असतं तेव्हा लॉंग बूमचं मशीन एक आपल्याकडे पाहिजे.
आपल्याला
आपले 2 मशीन तुम्ही तिकडं पाठवले कुठं, ठीक आहे, आपल्याच कामासाठी गेले असतील, पण तुम्ही कमीत कमी ज्यावेळेस आपलं धरणाचं पाणी वरून सोडत नाही, जनरेशन जवळजवळ 13,000 क्युसेक्स रोज सोडलं जातं पाणी, ते सोडत नसेल त्यावेळेस.
हे बघा, महत्त्वाचं तुम्हाला मी सांगतो, तुम्ही मला ह्याचं पाठवा, लॉंग बूमचं झिरो एक जी मशीन जी आहे ती वाशिष्ठीसाठीच ठेवायची.
लॉंग रूममध्ये फार
किती पैसे लागतात त्याला? 50 लाखापर्यंत. मी 50 लाख रुपये तुम्हाला देतो, पण ते इथंच ठेवायचे. लॉंग रूमचा विषय असा आहे की वाशिष्ठीवर संपूर्ण चिपळूण शहर अवलंबून आहे. तर काय गडबड जर झाली ना, मी देतो 50 लाख रुपये, पण ते नगरपालिकेनं पाठवा मला प्रस्ताव.
नगरपालिकेत
नगरपालिकेच्या ताब्यात घ्या आणि तुम्ही यांना चालवायला द्या.
साहेब, हे बरोबर आहे.
ते एकदम चांगलं राहील.
एकदम चांगलं आहे साहेब.
चालेल ना? असं करा, प्रस्ताव म्हणून तुम्ही पाठवा. आपण चांगला त्याच्यामध्ये कुठच्या कंपनीचा पाहिजे तो घेऊ आणि ते ज्यावेळी गाळ काढायचा असेल ते जरा आपापसात प्लीज बोलू.
बाहेर येते.
नाही नाही, नाही, मुद्दा काय आहे? हे निहार, थांब ना बाबा जरा. ते आता सेपरेट सेपरेट सगळ्या मिटिंग घ्यायला लागलं तर मग मी तर बाहेर जातो. नाही नाही, एक गंमत अशी आहे की आता हे वर्षानुवर्ष असंच राहणार. तर तुमच्या कन्स्ट्रक्शनसाठी शहर हलवायचं का? घरं हलवायची का? सीओनबरोबर बसून त्याच्यावर काय मार्ग काढता येईल टेक्निकली, मी काय तोडाफोडा सांगत नाही. पाणी जमणार नाही असं करा, म्हणजे विषय संपून जाईल.
जुनी आहे तिथं.
हा, ते बघा त्यांची. हा, ते बघून घ्या ना. चिपळूण बांधकाम भवन, रावतळे कदम घराशेजारी क्रॉसमोरी निचरा होत नाही. तुम्ही नॅशनल हायवे आहे का?
ते बोर, हा. ते
नाही, मला असं वाटतं की या सगळ्या बघा, मी तुम्हाला वाचून दाखवतो फक्त.
चिपळूणला ग्रॅव्हिटी तुम्ही प्रॉब्लेम असा झाला की जुनी आहे त्यांना आता चालू आहे, पण नवीन आहे ना ती हे लोक जोडूनच देत नाही. ती जर लीक झाली होती तर ती जर लीक झाली तर आपल्याला चिपळूणकरांना 5 ते 6 दिवस पाणीच मिळणार नाही. अशी मोठी प्रॉब्लेम आता लीक झाली तर, आणि ती जोडून फक्त द्यायची आहे.
का सोडून द्यायची नाही?
त्यांना जोडायचं काम चालू केलं.
कुठे चालू आहे?
ते 450ची लाईन ना साहेब.
हे बघा, मी तुम्हाला एकच सांगतो.
त्यांच्याकडे आपण देतो.
नाही, ऐका, मी तुम्हाला सांगतो की तुमच्यामुळं, तुमच्या हलगर्जीपणामुळं, तुमच्या कम्युनिकेशन गॅपमुळं जर शहर पाण्या वाचून एक तास जरी वंचित राहिलं ना, काय मी कळवणार, कारण हे बरोबर नाही.
बस.
जर लोकांना प्रॅक्टिकल माहिती आहे की ही पाईपलाईन इथं जोडल्यानंतर पाण्याची अडचण दूर होणार आहे आणि नॅशनल हायवे तुम्ही सीओ आणि तुम्ही बसून एक कॉर्डिनेशनमध्ये केलं पाहिजे ना.
लोक अजिबात शिवसाहेबांना विचारत घेत नाही.
शिवसाहेबांना बिलकुल विचारत घेत नाही, खऱ्या गोष्टी.
हायवे पण आणि ते पण हायवेवाले तर अजिबातच घेत नाही.
हो.
आता साहेब, 12,000 जो काढला, एकच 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 दिवसात.
तुम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहात का?
ती कधी देत आहे ती सांगा जोडून.
हायवे
ते नाही इथल्या तिथं पाणी नाही.
नाही, तुम्ही कोण आहे?
मी शाखा
डेप्युटी इंजिनियर आहात?
डेप्युटी इंजिनियर कोण आहे?
डेप्युटी इंजिनियर आता सर त्यांच्याकडे चार्ज आहे, एकच जे आहे त्यांच्याकडे पण चार्ज आहे.
बघा.
साहेब, 2022ला हे पत्र इलेक्ट्रिकलच्या केबल, हीच परिस्थिती. पाण्याच्या पाईपलाईनवर डीपी उभारलाय आणि इलेक्ट्रिकलचा पोल उभारला, ही परिस्थिती आहे. कुठेही नाही. इव्हन साहेब, आपल्या रत्नागिरी ते हातखंबाचे आता काम चालू आहे, तिथे मी जाता येता बघितलंय की इलेक्ट्रिकलची लाईन क्रॉस करताना त्यांना दोन्ही साईडला चेंबर दिले. खालच्या.